सध्याच्या या काळात गरोदर महिलेची प्रसूती करणे म्हणजे सर्वात अवघडीचे काम बनले आहे. नॉर्मल डिलिव्हरी हा प्रकार शक्यतो बंदच होत आहे. त्यामुळे डिलिव्हरीसाठी सीझर करणे हा प्रकार अतिशय सोपा झाला आहे. त्यासाठी आर्थिक झळही सोसावी लागते. मात्र सिन्नर नगर परिषद दवाखान्यात अशीच एक केस डॉक्टर प्रशांत खैरनार व डॉक्टर निर्मला पवार यांनी हँडल केली. अतिशय धोकादायक असलेल्या या केसमध्ये अथक प्रयत्नाने नॉर्मल डिलिव्हरी करून बाळ व मातेस संकटातून एक प्रकारे बाहेरच काढले. सध्या खाजगी वैद्यकीय क्षेत्रात नॉर्मल डिलिव्हरी बघायला देखील मिळत नाही. प्रत्येक केसेसमध्ये सीझर हा एकमेव पर्याय सांगण्यात येतो. त्यात कारणही विविध प्रकारचे दिले जातात. नाडी ही बाळाच्या गळ्यात अडकली, पाण्याची कमतरता, रक्तपुरवठा होत नाही, शरीरातील घाण बाळाच्या तोंडात गेली, असे विविध कारणे दिली जातात, जी गरिबांना न परवडणारी असतात. अशीच एक केस सिन्नर नगर परिषद दवाखान्यात पाहायला मिळाली. लाखातून एक केसमध्ये या लक्षणे दिसतात. अशीच लक्षणे या गरोदर महिलेत दिसल्या. येथील डॉक्टर प्रशांत खैरनार यांनी ही कॉम्प्लिकेट केस स्टडी केली व डॉक्टर निर्मला पवार यांच्या सल्ल्याने या महिलेचा नाशिक येथे हलवण्याचा निर्णय घेतला. मात्र सिन्नरमधील 108 क्रमांकाची रुग्णवाहिका ही नाशिकमध्ये पेशंट सोडण्यास गेली होती व माघारी येण्यास सुमारे 1 तास अवधी लागणार होता व तितका वेळ प्रसूतीसाठी नव्हता. म्हणून दोन्ही डॉक्टरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याचे ठरविले आणि अतिशय कॉम्प्लिकेटेड असलेल्या केसमध्ये आपल्या अनुभवाचे सर्व तंत्र वापरून या महिलेची अगदी नॉर्मल डिलिव्हरी करण्यात यश संपादन करून बाळ व मातेला जणू त्यांनी जीवनदानच दिले. त्यांच्या प्रयत्नांना यश आल्याने सिन्नर नगर परिषदेतील सर्व डॉक्टर्स, नर्सेस व त्या महिलेच्या कुटुंबियांनी आनंद व्यक्त करत दोन्ही डॉक्टरांचे आभार मानले व डॉक्टर खैरनार व डॉक्टर पवार यांनीही त्यांचे अनुभव SN समोर मांडले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सुगंधा बाळू पवार बोलते मी. मामुलीला सकाळी 5पासून तिचे पोट दुखत होतं, तर आम्ही 7, 7:30ला आणलं आहे तिला. इथं आणल्याच्या नंतर तिला एवढं शक्यता नव्हती आम्हाला शिवेलपर्यंत नेण्याची. मग आम्ही पवार मॅडम नेलत, मग त्यांना फोन केला, मग ते आल्या, त्यांनी नॉर्मल डिलिव्हरी केली आमच्या पोरीची. बाळ वाचण्याची शक्यता नव्हती, पण त्यांनी वाचवलं.
नमस्कार, मी डॉक्टर खैरनार, वैद्यकीय अधिकारी, नगरपालिका दवाखाना. कोविडच्या काळात नॉन कोविडची कामं ही नगरपालिकेने पूर्णपणे बघितली. म्हणजे नॉन कोविडची जनरल OPD असो, प्रसूती असो, पोस्टमार्टम असो, ही सगळी कामे नगरपालिकेने अतिशय शिताफीने बजावलीत. तर कालचा एक प्रसंग सांगतो. काल संध्याकाळी 7:30 वाजता पहिल्या खेपीची गरोदर माता आमच्याकडे डिलिव्हरीसाठी आली. पहिलीच खेप होती आणि शिवाय PV केली तर तिचं फूट प्रेझेंटेशन होतं बाळाचं आणि अतिशय अवघड डिलिव्हरी होती. आणि शिवाय मातेला पूर्णपणे कॉन्ट्रॅक्शन चालू होते, फुल डायलेशन होतं. 108ला फोन केला ॲम्ब्युलन्सला, तर 108 ही एक दुसरं पेशंट घेऊन नाशिकला पोहोचलेली होती, म्हणजे नाशिकला अर्ध्या रस्त्यात होती. त्यामुळे 108 परत येणं त्यासाठी एखाद तास लागणार होता. आणि म्हणजे ब्रीच प्रेझेंटेशन असल्यामुळे शिवाय लायकर लिकिंग झाल्यामुळे लायकर खूप कमी होतं. अशा केसला इमर्जन्सी सीझर करणं खूप आवश्यक होतं आणि हिची नॉर्मल डिलिव्हरी होणं खूप दुरापास्त आहे असं कन्फर्म असल्यामुळे आता काय करावे आणि पेशंटला आपण प्रायव्हेटचा सल्लाही देऊ शकत नव्हतो. पेशंट SMBTला नेणं किंवा पेशंट सिव्हिलला नेणं हे खूपच अवघड झालं होतं. अशा वेळेस मग मी डॉक्टर निर्मला गायकवाड, आमच्या ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक आहेत, ते स्वतः गायनाकोलॉजिस्ट आहेत, त्यांना फोन केला की मॅडम काही करा, ही डिलिव्हरी आपल्याला करावीच लागेल, कारण ॲम्ब्युलन्स अवेलेबल नाही आहे. पेशंट प्रायव्हेटला जाण्यासाठी पण त्याची आर्थिक परिस्थिती तशी नाही आहे आणि पेशंटला काही करून आपल्याला बाळाला आणि आईला वाचवायचं आहे. आणि मॅडम पुढच्या 5 मिनिटात हजर झाल्या आणि मॅडमनी अतिशय अवघड जी डिलिव्हरी होती, 100रातनं एखादं बाळ नॉर्मल लेबरमध्ये अशा कंडिशनमध्ये वाचतं, पण मॅडमने पूर्ण प्रयत्न करून आमची त्यावेळेस आमच्या ANM Ashwini Bomble, Kavita Gavai, आमच्या सर्वंट हिराबाई बागुल आणि मॅडम स्वतः यांनी अर्धा एक तास पूर्ण शिताफीने प्रयत्न करून बाळ आणि आई, बाळाची सुखरूप डिलिव्हरी केली. बाळ आणि आई दोघांची तब्येत अतिशय चांगली आहे आणि हे सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. अशा प्रकारचे नॉन कोविडची कामं नगरपालिका दवाखाने अतिशय शिताफीने आणि चोख बजावली, एवढंच मी सांगू इच्छितो.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार. आत्ताच डॉक्टर खैरनार सरांनी कालच्या प्रसंगाबद्दल सांगितलेलंच आहे. साधारण 7:30ची वेळ होती आणि सरांचा मला फोन आला की एक पहिल्या खेपेची पेशंट आहे आणि बाळाचा पाय बाहेर आला आहे, म्हणजे बाळ पायाळू आहे. अशा अवस्थेमध्ये आणि पेशंटचं डायलेटेशन हे पूर्ण असल्यामुळे पेशंटला शिफ्ट करणं, नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सीझरसाठी शिफ्ट करणं हे शक्य नव्हतं आणि पेशंटची आर्थिक स्थिती ही एकदम हलाखीची होती. अशा अवस्थेमध्ये जेव्हा सरांचा फोन आला 7:30ला, तर सिन्नर नगरपालिका दवाखान्यामध्ये मी जेव्हा आले, पेशंटला चेक केलं, नातेवाईकही अत्यंत टेन्शनमध्ये होते. विशेष म्हणजे पेशंटबरोबर एकही पुरुष नातेवाईक नव्हता. पेशंटच्या घरील मंडळी ही सगळी बाहेर कामावर गेलेली होती. अशा अवस्थेमध्ये पेशंट आणि तिच्याबरोबर असणारी पेशंटची आई हे सर्वच जण खूपच टेन्शनमध्ये होते. सरांनी मला फोनवर जी कंडिशन सांगितली त्याच पद्धतीने अतिशय गंभीर अवस्था त्या महिलेची होती. आपण बघतो की पहिल्या खेपेची आणि बाळ जर पायाळू असेल, त्यात आम्ही म्हणतो फुटलिंग ब्रीच असेल, तर अशा अवस्थेमध्ये नाळ खाली येऊन किंवा शेवटच्या डिलिव्हरीच्या स्टेपमध्ये बाळाचं डोकं अटकण्याची शक्यता असते आणि अशा अवस्थेत बाळ गुदमरून त्यामध्ये बाळ दगावण्याची शक्यता असते. ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना मला होतीच, परंतु कुठेतरी एक वैद्यकीय क्षेत्राला आपण म्हणतो की आपल्याला आपल्या गायनेकोलॉजिस्ट या डिग्रीनुसार आपण ह्या पेशंटसाठी काहीतरी करावं ह्या उमेदीने तिथं मी उभी राहिले. आमच्या स्टाफ सिस्टर अश्विनी बोंबले तसेच गवईताई आणि बागुलताई ह्याही मदतीला होत्या. सिस्टरांना मी ज्या ज्या इन्स्ट्रक्शन दिल्या त्या त्या त्यांनी व्यवस्थितपणे मला साथ दिली आणि जी काही इमर्जन्सी इंजेक्शन आम्हाला गरज पडले ते आम्ही इंजेक्शन पेशंटला सुरू केले. बाळाचे ठोके अतिशय कमी होत होते. विशेष म्हणजे बाळाच्या गळाभोवती एक नाळेचा वेढाही होता. अशा अवस्थेमध्ये आपल्या मेडिकल फील्डमधील नॉलेज आपण अप्लाय करून ही डिलिव्हरी आम्ही अत्यंत जोखमीने पार पाडली. विशेष म्हणजे डिलिव्हरी दरम्यान बाळ कुठे काही बाळाला त्रास होऊ नये अशी एक मनात इच्छा होती आणि डिलिव्हरीनंतर जेव्हा आम्ही बाळाला सक्शन केलं आणि सक्शननंतर बाळाने जेव्हा पहिला हुंदका दिला तर सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव निर्माण झाले आणि पेशंट आणि पेशंटची आई जे बरोबर होते सर्वांनाच खूप दिलासा मिळाला. इतर मी नाशिक सिव्हिलला किंवा इतर ठिकाणी काम केलेलं आहे, परंतु ज्या ठिकाणी ऑपरेशन थिएटर असतं किंवा आपल्याला भुलीचे डॉक्टर, बाळाचे डॉक्टर म्हणजे पिडियाट्रिशियन हे अवेलेबल असतात, त्यावेळी कुठेतरी गायनेकोलॉजिस्टला सपोर्टिव्ह अशी टीम असते. परंतु आपल्या ज्या काही ग्रामीण भागामध्ये किंवा नगरपालिकेमध्ये असे स्पेशालिस्ट डॉक्टर नव्हते, तो कुठेतरी आपल्याला त्यांची कमी तिथे भासते. परंतु तरी एक पेशंट आणि नातेवाईक आणि डॉक्टर खैरनार सरांचा जो काही मला फोन आला पेशंट संदर्भात, त्यांनी जे तळमळीने पेशंटबद्दल सांगितलं, या सर्वांच्या ह्याच्याने ही डिलिव्हरी आम्ही सुखरूप पार पाडली. आणि इतर पेशंट आपण जे काही हँडल करतो त्या मानाने कमी रिसोर्सेसमध्ये, म्हणजे जे काही कमी आपल्याला कमीत कमी सुविधा अवेलेबल असताना त्या कंडिशनमध्ये ही डिलिव्हरी केला आणि बाळ आणि आई सुखरूप आहे, त्याबद्दल खरंच समाधान वाटत आहे. धन्यवाद.